मुरुकुटेवाडी विद्यामंदिराला मिळाले चार संगणक संच. शिनोळी येथील अक्या अलायन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून देण्यात आले भेट. मुलांच्या अध्ययन प्रक्रियेत ज्ञानाच्या कक्षा रुंदावण्यासाठी कंपनीचा उपक्रम. चंदगड तालुक्यातील मुरुकुटेवाडी विद्यामंदिराला चार संगणक संच भेट देण्यात आले. शिनोळी येथील अक्या अलायन्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून हे संच देण्यात आले. उज्ज्वला चव्हाण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. आजच्या आधुनिक युगात पाठ्यपुस्तकाबरोबर अध्ययन आणि अध्यापन प्रक्रियेत संगणकाचा वापर केला तर ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या जातात, असं मत यावेळी कंपनीचे जनरल मॅनेजर HR Suryavanshi यांनी मांडलं. तर संगणक संचामुळे विद्यार्थ्यांच्या अध्यापनात मनोरंजकता येईल, असं प्रसाद फाटक यांनी सांगितलं. यावेळी कंपनीचे अतुल गुरव, श्रीकांत निवगिरे आदींसह शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, सदस्य, शिक्षक, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शीतल पाटील यांनी केलं, तर आभार महेश जांभोटकर यांनी मानले.